जिल्ह्याला नंबर 1 वर न्यायचं सोडून नंबर 2 चे पैसे कमवायला लागला. हा जामनेरचा चंगू आणि चाळीसगावचा एजंट हा मंगू, या चंगू आणि मंगूने आपल्या जिल्ह्याच्या सांस्कृतिक आणि एका विकासाला खीळ पोहोचवण्याचं काम या चंगू मंगूच्या जोडीने केलंय, लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज नंबर 2च्या पैशाची मस्ती यांच्या मस्तकामध्ये आहे. सत्तेमधून कोणाला गाडता येईल का, याला पाडता येईल का, याला जिरवता येईल का, याला गुन्हा दाखल करता येईल का? या सत्तेच्या मस्तीमध्ये कार्यकर्ते यांना नोकर वाटायला लागले. मालक आणि नोकर अशी संघटनेची जागा कार्यकर्ता आणि नेता नाही, तर नोकर आणि मालक त्या ठिकाणी डोक्यामध्ये यांच्या आली आहे.
या ठिकाणी काल टीका टिप्पणी झाली, किशोरप्पा बोललेत, मंत्री महोदय बोललेत, अनिल दादा, गिरीश महाजन कसले संकटमोचक, हे तर जिल्ह्यावरचं संकट आहे. मी म्हटलं जिल्ह्यावर असेल की नसेल मला माहीत नाही, पण तुम्ही इतक्या जोरात बोलतायत ना, तुम्हाला भविष्यामध्ये कळेल तुमच्यावर काय संकट आहे म्हणून. आता तुमच्यावर काय संकट आहे? अरे दोन दोनदा तुम्हाला आमदार केलं, एकदा आमदार केलं, एकदा पक्षामध्ये आले, एकाच महिन्यामध्ये यांना तिकीट दिलं आणि किती आग्रहाने दिलं त्यांना माहीत आहे. घेतलं, तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, आता पक्ष तुम्हाला इतका वाईट दिसायला लागलाय, मोदीजी इतके वाईट दिसायला लागलेले आहेत की तोंडात येईल ते बरडतायत, वाटेल तसं बरडतायत. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही जिल्ह्या गिल्ह्यामध्ये बघू नका फार, फक्त तुम्ही तुमच्या चाळीसगावमध्ये तुम्ही बोंब पाडून दाखवा, चाळीसगावमध्ये दाखवा तुम्ही. तर मंगेश दादा त्या ठिकाणी आहे, दाखवा तुम्ही आता किती मताधिक्य घेता म्हणून. फार मोठ्या मोठ्या गप्पा करून, भाषणं करून 10 वर्ष तुम्ही ज्या खुर्च्या या पक्षामध्ये भोगल्यात त्यांना तुम्ही नाव ठेवतायत, त्यांच्या नेत्यांवर बोलतायत. आणि म्हणून मित्र, आता ही दाखवून देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.